चल ना इथं ठेवतो.
हे बघा येडे झवे मित्र भ्यायला लागलेत पावायला.
पलीकडचं तर जाय ना.
भेव होत वाटायले राव काय पाद येईल फरक फरक.
आईला Thank you.
पलीकड पलीकड जाय, मी अलीकड बसतो.
लुटून देतो.
माय घाल लोटणार होत होय.
अरे राहिलं ते.
बघ ते चाललं तिकडे, चला अलीकडे चला तिकडे.
अरे काय नाही उडी माय घालती.
लोटणार होत होय, बसायलाच होतो ना मी.
हसायला लागला कळायला मला त्याच्यावर आता पाय ढकल
नुसतंच हसायला होतं र, बसायलाच होतो. बस चल,
तू बस ना पली
बसायला होतं की लगेच मी
संकेत भाऊ पलीकडे बस ना तू.
चल ना. मी गे तिकडे मधात फिरून येऊ आपलं हातानं हातानं. पडलं तर पडलं मधात जा.
चाललं
मी ग फुल तिथे गाडी मला
मारायची लय शक्यता आहे बरं का मग आता.
मरण्याची फुल फुल शक्यता.
मग हे असं काय मस्त जा आता.
अरे यार राहिलं ते.
चाललं ना बघ ते. उडी आण जाय
लय भाडका होईस
जाय ना ते बघ चाललंय.
गेला ते काय आता.
अन्न मग उडी आण ना.
अरे यार काय ना उडी जा गाण्या. पॅन्ट काढ पॅन्ट काढ पॅन्ट काढून उडी काय लवकर.
काय तू तिच्या आईची पोटची आणली आणले येऊ का
पलटायला
येऊ का आण आण इकडं.
पलटायला नाही मला
एकट्याला पलट तर ते लगेच दोन तीन जण पाहिजे ते.
असं बसतो असं. हा बघा मी असं बसतो ना. बस
अरे दोन्ही तांगडा घाल इकडून इकडून गाण्या.
बस इथं.
पडत नाही गेलो. आलो नको मी घ्या.
गाणं इकडे वय गाण्या. हो
खाली आता लोटू का बाबा
यार राहिले ते लवकर आण गाण्या. आता संकेत घ्याल तुझा.
चला.
वाटतं.
आणता ना
काय वाटा.
जाय, घेऊन चाललंय बघ.
जाय.
ए,
मी घे, मी आणलंय माणसी जाण.
ए गाण्या जाय, गाण्या जाय ना राव.
मी आणलंय जाय.
लय भेव वाटते ना त्याच्यात.
मी घेऊन
अरे मागचा पाठ.
काय? अप्पा अप्पा.
बाहेर गेल्यानंतर वाटलं
ते पार्ट आणि मोठा.
ते बघ चाललं, ती चाललं, ती मोठं चाललं.
तुला माहित.
मी मी घेताला अण्णा. अरे बुडाल बुडाल. चालू अजून
आता उडी मारताय संकेत.
यार जायला ते
जाय तिथून वाट आहे.
जाय ना गाण्या.
मी मोठं सोडलं तर
अरे ते जायला ना मोठ.
बारगाडी गेली हो.
तिकडं तिकडं चाललंय ते. उडे हाण ना.
अरे धर, मी बी खातो बरं, धर.
घे.
पवा येतय का?
चल ना मग.
ह्याला पवा येतय का? जाय मग,
नाही येत
खरं सांग.
खरंच,
चल ना रे.
तरी ट्राय मारून बघतो
येत नसलं तर नको जाऊ मग.
काय होत.
आण जाय मग ते.
मी नाही आणि ती नाही का
जाय जाय आणि स्वाम्याला त्याच्यावर घेऊन तिकडे नेऊन बुडू.
आहे तुमच्या मा तुमच्या पावायला लावलं गपचिप, मला येत नाही पावायला.
चल ना, हे घेऊन आहे ते आणू चल.
गोंद्या आलं का?
जाय ना काय ना जाय
जाय ना.
आई मा- चल ना सोबत राव.
जाय, मी होतो.
ये जाय.
चल ना. आणि टावेल बी नाही पुसायला जायला रंग पाहिलेला.
गण्या वार सुटलंय र.
ते किती ठेव तिथं. माझ्या विश्वास ठेवणार आहे. चल लवकर लवकर चल ना आपण. चल थोडं फार राहायचं करायचं.
सटकायलंय ना हात सोडला की.
यायलो काय आडवा काय.
मायला हटकून आहे का नाही गद्दारी?
गद्दारी कर नाही.
जात आहे त्या कडीला ते.
चाल धर
गाडी होती काय त्याला दोन्ही.
अरे एक तरी अन्न थर्मोकॉल मला.
अरे हे निके थांब मला.
अरे माहिती गांडा आता वार सुटलं याय ना की पलीकड.
येतोय का मी तिकडं? मानवी शार्क मासा. तिच्याचं बघत. अरे करून मला उलटी उडी मारायची होती, कुठं मार?
आणि पाणी
डीप. बार बापा कुठं जायला की त्याच्या आईची गाड्याची.
अरे पलीकड लोटायली मला हे.
गोंद्याला फोन लावून यायलाच का नाही म्हणा.
गोंद्या लाईव्ह जाय बुला भारती म्हणा.
उभं राहिलो तरी पाय पुरूनच मायची गंड येतो कोणी उभं राहिलो तरी
अरे ते खाट आहे ना भाया तिथं.
काय मी ग पाणी दिसायला रे.
हिरवगार.
आणि त्याच्यात पावायला जाय आपण.
चल मी घेतलं पवायचं का नाही? दे ठेवून ते मोबाईल दे ठेवून ते.
तिथं लाव तिथं लाव तिथं लाव.
तो बघ ते चाललं तो कुठून आणलंय ते.
बाबा बार बापू
एक ते गेलं कोपऱ्यात.
मग तूच आणलं ह्याच्यावर ह्याच्यावर
आलो आधी तुटलेलं होतं ते माय घाल माहित
नसता पवायला आलतो. स्वामी उलटी उडी मारतो मग video काढ. हा
आणखी माया उरायले ना.
डबल एकदा गाण्या.
पाच.